बोलावी लागेल.
मराठी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
द्रोही सरकारचा
विजय असो, विजय असो.
मराठी द्रोही
मी सर्वांना सांगेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा.
विजय असो.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की स्वातंत्र्यवीर वीर दामोदर सावरकरांचा
जय. जय. विजय असो.
चालते वा, चालते वा. महाराष्ट्र आमच्या हक्काचा, मराठी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. महाराष्ट्र सरकारचा महाराष्ट्र सरकारचा.
विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
विजय असो. नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
मराठी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
जय. जय. नाही कुणाच्या बापाचा. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही पालघर या ठिकाणी या पालघर हुतात्मा चौकावर जमलेले आहोत. एक जरी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असले तरी एक मराठी माणूस म्हणून आज आम्ही एकत्र इथे जमलेले आहोत. आणि आपण बघतच असाल की आज संपूर्ण महाराष्ट्रात जे काय म्हणजे जी काय सत्ताधारी लोक आहेत ते आज हिंदी सक्ती ज्याच्यावरून आज राजकारण सगळं सुरू आहे. खरं तर महाराष्ट्रात मराठी माणसाला दाबण्याचं काम, मराठी आवाज दाबण्याचं काम हे सत्ताधारी पक्षाचं चालू आहे. आज मीरा भाईंदरमध्ये जो 2-4 दिवसापूर्वी जो प्रकार घडला त्यासाठी मराठी जे अमराठी लोक होते, म्हणजे त्याच्यामध्ये गुजराती असतील, मारवाडी लोक जी असतील, ह्या लोकांनी मोर्चा काढला होता. त्याचप्रमाणे आज देखील मराठी माणूस म्हणून आज तिथे मोर्चा निघणार होता आणि त्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष, मनसेचे नेते माननीय श्री अविनाश जाधव यांना रात्री 3:30 वाजता पहाटे त्यांना अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे तेथील अनेक पदाधिकारी, विरारपासून सगळेच पदाधिकाऱ्यांना त्या तिथे अटक केलेली आहे. ही शासनाची दडपशाही आहे आणि दडपशाही करून अशा पद्धतीचं जे राजकारण करतायत, याला मराठी माणूस कधीच खपवून घेणार नाही. म्हणूनच आज निषेध म्हणून आज आम्ही या पालघर ठिकाणी आज निषेध करतोय, या सरकारचा निषेध करतोय, या प्रशासनाचा निषेध करतोय. त्यासाठी आज आम्ही जमलेलो आहेत. तर मी सर्वांना सांगेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा.
विजय असो.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराजांची ही महाराष्ट्र ही भूमी आणि या भूमीमध्ये मराठी माणसाला पोरका केलं जात आहे. या शासनाकडनं, बसलेल्या गादीवर बसलेल्या सरकाराकडनं आम्हाला मराठी माणसाला पोरका केलं जात आहे. आज मीरा रोडमध्ये ज्या मराठी माणसांची धरपकड सुरू केलेली आहे या लोकांनी, आज ज्या वेळेला अमराठी लोकांनी जो मोर्चा काढला होता, त्यावेळेला त्या मोर्चाचं समर्थन करणारं हे सरकार, गुजराती, मारवाडी, इतर परप्रांतीय सगळ्यांचं हे समर्थन करणारं सरकार, त्यावेळेला यांना अटक करणं दिसलं नाही. मराठी माणूस जेव्हा रस्त्यावर उतरला, त्यावेळेला या लोकांनी अटक करायला सुरुवात केली. सन्माननीय अविनाश जाधव साहेब, मनसे नेते, जिल्हाध्यक्ष, पालघर ठाणे जिल्हा, यांना रात्री 3:30 वाजता अटक केली जाते. ही कोणती दडपशाही या सरकारची आहे? मराठी माणसावरचा अन्याय महाराष्ट्र खपवून घेणार नाही. यापुढे प्रत्येक वेळेला मराठी माणूस या सर्व गोष्टीचा निषेध करणार आहे. या सर्व दडपशाही सरकारचा निषेध करण्यासाठी आज मी या हुतात्मा चौकामध्ये उभे आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
पूर्वी लोकांसाठी काम करणारा भारतीय जनता पक्ष आता त्या पक्षाचा भारतीय जनता पक्ष न होता भाडकाऊ जनता पक्ष म्हणून आज या ठिकाणी आम्ही त्यांना संबोधतो आणि त्या पक्षाचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आणि अमराठी माणसाच्या पाठीमागे नेहमीच उभे राहणारे आणि मराठी माणसाचा कायम द्वेष करणारे ह्या भाडकाऊ जनता पक्षाचा आम्ही कायमस्वरूपी निषेध करतो आणि